नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे पापडाचा पास्ता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि लहान बाळांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पापड. तुम्ही कोणते पण पापड वापरू शकता आणि असेच उपवासाला पण बनवू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी तांदूळाचे पापड घेतले आहे. बारीक चुरा करून घ्यायचं. हे पहा, असं मोठे मोठे चुरा केले. लेकरांना, लहान बाळांना पास्ता म्हणलं का खायला पटकन येते, तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही पास्ता बनवा. बाहेरचं मार्केटचं काही खायला देऊ नका. हे पहा, त्यात पाणी टाकायचं आणि भिजू द्यायचं. त्यानंतर हे भिजू घालायचं. थोडंसं बारीक करून घेऊया आणखीन. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. एकदम नवीन रेसिपी आहे. याआधी तुम्ही यूट्यूबवर कुठे सर्च करा, पापडाची रेसिपी नाही अशी. त्यानंतर आपण फोडणीचं सामान तयार करूया. हे पहा, एक कांदा चिरून घेत आहे. यूट्यूबवर तुम्हाला कुठे पण पापडाचा पास्ता रेसिपी सापडणार नाही. त्यासाठी लहान बाळांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्यव व्यवस्थित सगळं फोडणीचं सा साहित्य घ्यायचं, चिरून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार काही पण तुम्ही टाकू शकता. हे पहा, मी असं चिरून घेतलं आहे. गॅस चालू करूया, कढई गरम करायला ठेवूया. त्यानंतर त्यामध्ये काय टाकाय तेल टाकायचं. तेल कडक झालं का पाहायचं. तेल कडक झाले की जिरे टाकायचे. त्यानंतर कांदा, हरी मिर्च, व्यवस्थित कांद्याचा कलर चेंज होऊ द्यायचा. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, टोमॅटो. माझी मुलगी तर पापडाचा पास्ता आवडीने खाते. हे पहा, आपण तिकडं फोडणीचं चिरजेपर्यंत पापड भिजू घातले होते. आता पाण्यातून पापड काढायचे आणि फोडणीत टाकायचे. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपला पापडाचा पास्ता रेडी आहे. खा प्या, एन्जॉय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपला पापडाचा नाश्ता तयार आहे. तुम्ही हे लहान बाळांना, मोठ्या माणसांना, कोणाला पण खायला देऊ शकता. खा प्या, एन्जॉय करा. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत आहे, पाहत राहा.